तर मित्रांनो, आपण पार्ट वन बघितला असेल, आता आपण पार्ट टू तुळजापूर या ठिकाणी आपण आलो आहे. कुलस्वामिनी तुळजाभवानी देवीचे आपण दर्शन करणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी भक्तांची गर्दी आणि राजे शहाजी महाद्वार आपण बघू शकता व्हिडिओमध्ये. तर हे राजे शहाजी महाद्वार पूर्ण दगडी बांधकामामध्ये आहे. तर आपण आता आत एंट्री घेणार आहे. तर आता आपण आत देवीचं दर्शन घ्यायला जाणार आहे आणि आत काय काय आहे ते मी आता तुम्हाला दाखवतो. हे आतून बघू शकता महाद्वार पूर्ण दगडी बांधकामामध्ये आहे. या ठिकाणी गोमुख तीर्थ आहे. तर हे तीर्थ कुठून येते काय समजलेलं नाही, पण हे गंगा माता म्हणजे गंगा नदी आहे तेवढं फक्त माहीत आहे. याचा इतिहास आहे, आपण यूट्यूबवर पाहू शकता. बरोबर गोमुखच्या समोर महादेवाचे पिंड आहे. तर आपण तिथं महादेवाचं दर्शन घेऊन बाहेर आलो आहे आता. तर आपण बघू शकता या ठिकाणी पूर्ण दगडी बांधकामामध्ये आहे आणि साईडलाच बरोबर गोमुख आहे. तिथं आपण खाली जाऊन येतो, खाली आहे ते. मी या ठिकाणी दुसऱ्यांदा आलो होतो. मी लहानपणी एकदा आलतो, त्यामुळे मला या ठिकाणी काही आठवत नव्हतं कसं आहे काय आहे. त्यासाठी मी या ठिकाणी आता vlog म्हणून करत आहे. सेकंड टाइम आलो आहे. तर आपण बघू शकता भाविकांची गर्दी. या ठिकाणी राजमाता जिजाऊ महाद्वार आहे. तर आपण आता सिद्धिविनायक उजवा सोंड्याचा गणपती, तर आपण आता इथं दर्शन घेणार आहे. तर मी तुम्हाला आता त्यांचं व्हिडिओमध्ये दाखवतो कसं आहे काय आहे. या ठिकाणी माझे काका आणि भाऊ दर्शन त्यांचे झाले होते. तर या ठिकाणी मी पण दर्शन घेतले आणि बाकीचे गँग फॅमिली मेंबर्स कुठं आहेत काय माहीत नव्हते, त्यांनी बी काही काही दर्शन घेतले, काही जण पुढे मागे गेले होते. तर आता आपण मेन मंदिरामध्ये एंट्री घेणार आहे. तर आपण बघू शकता मेन मंदिरामध्ये भाविकांची गर्दी. मंदिराचे जरा बांधकाम सुरू होते, मीन्स रिनोव्हेशन करत होते काय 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 काय. तर आपण आता मेन लाईनमध्ये जाणार आहे मेन दर्शन घेण्यासाठी देवीचे. तर मी तुम्हाला दाखवतो. आपण बघू शकता मंदिर खूप भारी वाटले. इथलं वातावरण एवढं भारी होतं, प्रसन्न, मनाला खूप भारी वाटत होते. या ठिकाणून हालू वाटत नव्हते. तुम्ही बी बघू शकता व्हिडिओमध्ये. रात्री तर लाइटिंगमध्ये खूप भारी दिसते. मंदिराच्या एरियामध्ये देवस्थान ट्रस्टने स्वच्छता खूप चांगली ठेवली आहे. तर हे सरदार निंबाळकर प्रवेशद्वार आहे. तर या ठिकाणी सर्व फॅमिली एकत्र होऊन आम्ही आता मुखदर्शन घ्यायला जाणार आहे, म्हणजेच मेन दर्शन. तर आपण बघू शकता या ठिकाणी लिहिलं आहे धर्मदर्शन आणि मुखदर्शन. तर आपण आता जाऊ तिकडे. तर आपण बघू शकता आतमध्ये आत आतमध्ये असं स्टीलच्या लाईनी आहेत. टोटल आठ का नऊ अशा लाईनी आहेत ते. तर हा पहिला मजला होता. तर असे चार का पाच मजले आहेत. ते झाल्यानंतर आपण मग आपलं दर्शन होतं. या मजल्यावर गर्दी नव्हती, त्यामुळं हा मजला लवकर झाला आमचा. तर या ठिकाणी आता दुसरा मजला सुरू झालेला आहे. तर आपण बघू शकता ही बारकी हिरण्या गेली आहे पुढे सगळ्यांच्या. तर या ठिकाणी आमची सर्व फॅमिली आहे. या ठिकाणी पण गर्दी नव्हती. या ठिकाणी बघू शकता सर्व फॅमिली लाईनमध्ये. तर आपण जाऊया आता मस्तपैकी खाली दर्शन घेऊ जाऊन.
तर मित्रांनो, आता आपण खाली उतरत आहे मजला, म्हणजे चार मजले आहेत, वर चढायचे नाहीत, खाली उतरावे लागतात चौथ्या मजल्यापासून नाही तर पाचव्या मजल्यापासून. तर हा आपला तिसरा मजला आहे उतरायचा. तर आपण आता या ठिकाणी गर्दी बघू शकता भाविकांची, पूर्ण पूर्ण असं भरलेलं आहे. तर मी तुम्हाला दाखवतो, इथं दिसलंच तुम्हाला गर्दी कशी आहे काय आहे. तर बघा मित्रांनो कशी गर्दी आहे, पूर्ण तिसरा मजला भरलेला आहे लाईनमध्ये. ती लाईन बघा माणसांची. भावानो, हा तिसरा मजला नव्हता तर हा लास्ट मजला होता, कारण त्याच्या आधी आम्ही दोन तीन मजले असेच गर्दी नसल्यामुळे उतरलो होतो. तर लास्ट मजल्यानंतर आम्ही दर्शन घेतले देवीचे, दर्शन खूप मस्त झाले. आई कुलस्वामिनी तुळजाभवानी देवीचे दर्शन एवढं भारी झाले की मन असे प्रसन्न झाले, समोरासमोर दर्शन झाले, खूप भारी वाटले. पण त्या ठिकाणी व्हिडिओ करायची परमिशन नव्हती, त्यामुळे मी व्हिडिओ करू शकलो नाही आतला. तर आपण बघू शकता या ठिकाणी लाइटिंग खूप मस्त दिसत आहे. या ठिकाणी लाइटिंग म्हणजे असली भारी केली आहे ना हिने. रात्रीचं या मंदिरामध्ये तुम्ही आला तर या ठिकाणची लाइटिंग ती बघा, तुम्हाला खूप भारी वाटेल. या ठिकाणी मी लाइटिंगचे व्हिडिओ केले आहेत काय काय. तर या ठिकाणी आपण मंदिराचा कळस बघू शकता. या ठिकाणी आम्ही बसलो होतो खूप वेळ, प्रसाद ते खाल्ला, फोटो बिटो काढले. तर सिद्धिविनायक उजव्या सोंडाचा गणपती, तर या ठिकाणी जय भवानी असं लाइटिंग केले आहे, खूप भारी दिसते. तिथं आपण मेन एंट्री होते मंदिरामध्ये. आणि रात्रीच्या वेळी बाहेरच्या ठिकाणी तर बघू शकता पूर्ण लाइटिंग दुकानं भरलेली, खूप भारी दिसतात. आणि आता मेन कमान शहाजी राजे महाद्वार या ठिकाणी लाइटिंग तुम्ही बघू शकता, असलं भारी लाइटिंग केलंय ना ते आता तुम्ही व्हिडिओमध्ये बघा. छत्रपती शिवाजी महाराज यांची प्रतिकृती केली आहे लाइटिंगमध्ये. तर अशा प्रकारे आमचे खूप छान असे सुंदर दर्शन झाले. तर आता आम्ही रात्री तुळजापूर वरून अक्कलकोटला जाणार आहे. मित्रांनो, आता पार्ट थ्री मध्ये आपण अक्कलकोटचे स्वामी समर्थ महाराज यांचे दर्शन करणार आहे. तर आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा.